नमस्कार मंडळी, Shri Swami Samarth only for Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. ज्या घरी laxmipujan दिवशी ही कामे होतात त्यांच्या घरांमध्ये माता लक्ष्मीचे आगमन होते. तर त्यामुळे laxmipujan दिवशी आपल्या केलेल्या सेवेची लक्ष्मीपूजनाने संपूर्ण फल मिळण्यासाठी सकाळपासून तुम्हाला संध्याकाळपर्यंत काही महत्त्वाच्या गोष्टी सांगते, त्या तुम्हाला करायच्या आहेत, कारण या दिवशी अमावस्यासुद्धा असते. तर बघा, एकवीस ऑक्टोबर मंगळवारी laxmipujan, Lakshmi Kuber पूजन आपण या दिवशी करणार आहोत आणि दिवाळीच्या चार पाच दिवसामधील सर्वात महत्त्वाचा हा दिवस असतो. आणि laxmipujan हे आपण संध्याकाळी करत असतो आणि पूजा मांडणी मुहूर्ताच्या अगोदर केली तरी चालेल. मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत म्हणजे या प्रदोष काळांमध्ये श्री laxmipujan करावे. तसेच रात्री सात वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून सोळा मिनिटांपर्यंत लाभ आणि रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांपासून ते उत्तर रात्री एक वाजून छप्पन मिनिटांपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असून या शुभ काळांमध्ये तुम्ही माता लक्ष्मीचं आणि वहीचे पूजन करू शकता. तर तुमच्या ला लक्षात आलं असेल, जवळपास तीन शुभ मुहूर्त दिलेले आहेत. त्यामध्ये शुभ मुहूर्त, लाभ मुहूर्त आणि अमृत मुहूर्त या तीन मुहूर्ताचा समावेश आहे. त्याच्यामुळे एखाद्या मुहूर्ताची वेळ तुम्हाला पाळणं पाळणं जमणार नसेल तर या दोन तीन मुहूर्तापैकी कोणताही एक मुहूर्त तुम्ही साधा आणि त्यावेळेस तुम्ही देवी लक्ष्मीसह कुबेरा कुबेराचे देखील पूजन करून घ्या. या दिवशी धनाची देवता लक्ष्मी हिच्या पूजेला फार महत्त्वाचा महत्त्व आहे. तसेच बघा, या दिवशी तुम्हाला एक चूक अजिबात करायची नाही आहे. खरे सांगते, जवळपास नव्याण्णव टक्के महिला ही चूक करतात. त्यामुळे या दिवशी आपण जी काही laxmipujan पूजा केलेली आहे, ती काही सेवा केलेली आहे, त्याचा काही उपयोग होत नाही. तर कुठली ती चूक आहे तुम्हाला सांगते, तुम्हाला सुद्धा कळेल की तुम्ही सुद्धा ही चूक केली असेल, पण या लक्ष्मीपूजनाला ही चूक अजिबात करू नका. बघा, लक्ष्मीपूजनाला खरंच खूप महत्त्व आहे. तर त्यामुळे लक्ष्मीपूजनच्या संपूर्ण दिवसाचा आपल्याला कसा फायदा होईल, कुठल्या गोष्टी करून फायदा होईल याची आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे आणि आपण केलेल्या laxmipujan सेवेचे संपूर्ण फल तुम्हाला मिळेल. बघा, सर्वात पहिले म्हणजे तुम्हाला laxmipujan आधीच घराच्या घराची स्वच्छता करायची. मला आता एवढेच सांगायचे आहे की laxmipujan दिवशी अमावस्यासुद्धा आहे. धूळ कचरा आपल्या घरांमध्ये असणार नाही, जाळी जळमट असणार नाही याची काळजी घ्या. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे laxmipujan दिवशी आपण लवकरच उठणार आहोत.
त्याच्यानंतर या दिवशी तुम्हाला उपटन लावून पंचगव्य लावून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला पहाटे पहाटे छान तेल लावून दिवा लावायचा आहे. दिवा नक्की लावा. त्यानंतर मुख्य दरवाजावर ओल्या कुंकवाने स्वास्तिक काढा, त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. उंबरठ्यावर कुंकवाने स्वास्तिक काढा, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर दारात रांगोळी काढायची आहे. रांगोळीला खूप महत्त्व आहे. रांगोळीमुळे नकारात्मकता जी आहे तर ती घरांमध्ये येत नाही. यानंतर दुसरी गोष्ट, तुळशीला पाणी अर्पण करून नंतर हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. तुळशीजवळ पण तुम्हाला पहाटे पहाटे छान दिवा लावायचा आहे. यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ घ्यायचा आहे. तांब्याच्या पात्रांमध्ये बघा हळद कुंकू अक्षदा टाका, एक फूल टाका, सूर्याला अर्घ घ्यायचा आहे, कारण सूर्यदेवतेचे सुद्धा पूजन झाले पाहिजे. बऱ्याच गोष्टी आपल्या आयुष्यांमध्ये प्रकाश देणाऱ्या आहेत हे लक्षात ठेवा. प्रत्येक सणाला सूर्याला अर्घ दिले गेलेले पाहिजे. यानंतर घराची फरशी पुसण्यासाठी पाण्यात खडा मीठ, गोमूत्र, लिंबू, त्यानंतर फिनाईल वगैरे याऐवजी एक दिवशी बघा गोमूत्र, गंगाजल, खडा मीठ, लिंबू यात उपलब्ध असतील त्या गोष्टी टाकून तुम्हाला घराची फरशी स्वच्छ पुसायची आहे. फिनाईल वगैरे नको. आजच्या दिवसासाठी तुम्ही फिनाईल वगैरे टाकू नका, या गोष्टी टाका आणि घराची पहिले तुम्ही स्वच्छता करा. या गोष्टींमुळे खरंच बघा घराच्या कानाकोपऱ्यातली जी काही नकारात्मक वाईट लहरी असतील तर त्या पुसल्या जातात, निघून जातात. यानंतर देवांना आंघोळ घालायची आहे. स्वच्छ घरात दिवसभर धूप दीप सुवासिकता कशी राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तुम्ही अगरबत्ती लावा, धूप लावा, भीमसेनी कापूर लावा, पण घरांमध्ये स्वच्छ वातावरण कसे राहील, अगदी म्हणजे एखाद्याने आपल्यावर म्हटले पाहिजे की घरात किती प्रसन्न वाटत आहे. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे या शुभ दिवशी देवाचे स्तोत्र मंत्र तुम्ही लावून घ्या. मोबाईलवर दिवसभर बघा. लक्ष्मीपूजन दिवशी तुम्ही श्री सुक्त व्यंकटेश स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम, विष्णू नामावली, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र या मंत्रस्तोत्रांचे कंटिन्यू तुम्ही रोज तुमच्या घरांमध्ये लावा. तसेच मुख्य दरवाजाला झेंडूची फुलं आणि आंब्याच्या फुलांचे तोरण लावायचे आहे. कपड्याचे तोरण पण लावू शकता. जर तोरण जुने असेल ते स्वच्छ तुम्ही धुवून घ्या, नंतर लावा. तसेच मुख्य गाड्या आपल्या बघा टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, सुरू करायच्या आहेत. सर्वात पहिले त्या चार चाकांवर किंवा दोन्ही चाकांवर पाणी टाकायचं आहे. हळद कुंकू अक्षदा हार फुले अर्पण करायचे आहेत. गाडीला ओवाळायचे आहे. यानंतर तुळशीजवळ तुम्हाला रांगोळी देखील काढायची आहे. घराच्या बाहेर पण रांगोळी काढायची आहे. दिवा अगरबत्ती लावायची आहे. यानंतर गॅसची शेगडी, त्यानंतर पाण्याचा हंड्याच्या जवळ उत्तम भिंत यावर तुम्हाला हळद कुंकू आणि स्वास्तिक पण परिपूर्ण पूर्ण स्वास्तिकमध्ये चार ठिपके बाजूला दोन रेषा असं स्वास्तिक पूर्ण काढायचं आहे. आणि यासोबतच घरांमध्ये सगळीकडे गंगाजल गोमूत्र शिंपडायचे आहे. तसेच या लक्ष्मीपूजन दिवशी अमावस्या असते, तर अमावस्याला सुद्धा आपल्याला काय उपाय करायचे आहेत तर ते उपाय आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की पाहणार आहोत. तसेच बघा, जर या दिवशी कोणी सवाशीण महिला आली किंवा एखाद्या सवाशीण महिला मित्र असो किंवा कोणी असो, सवाशीण महिलेची ओटी नक्की भरा, कारण laxmipujan सवाशीण स्त्री ही माता लक्ष्मीचे एक रूप मानली जाते, त्यामुळे एखाद्या स्त्रीची तुम्ही ओटी नक्की भरा. आणि यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळी हवन करा. हवन हे अगदी एखाद्या झाडाच्या चार पाच काड्या घ्या, धूप टाका, शेणाच्या गौरीचे पाकिट देवाचे सामान मिळते तेथे मिळते आणि त्याने तुम्हाला हवन करायचे आहे. श्री स्वामी समर्थ म्हणा, लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणा, नवार्ण मंत्र म्हणा, अगदी हवन म्हणजे फार मोठे असे काही नाही किंवा एखाद्या छोट्या पंतींमध्ये तुम्ही कापूर वगैरे घेऊन लवंग टाकून तसेच सुद्धा छोटे हवन करू शकता, पण समिधाने हवन करा, त्याला जास्त महत्त्व आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची म्हणजे घरांमध्ये शांतता ठेवा, कटकट भांडण होणार नाही याची काळजी घ्या. बघा, घरी अगदी टकाटक, पण त्या घरांमध्ये नको ते नको घाण शब्द अपशब्द बोलले जातात, मग त्या पूजेचा सेवेचा काही उपयोग होईल सांगा मला. आणि एका हाताने टाळी वाजत नाही, त्यामुळे घरात सर्वांनी या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. यानंतर बघा, अमावस्या आहे, त्यामुळे अमावस्या वेळेला ज्या मावशी येतात मागायला त्यांना दिवाळीचे ताट घ्यायचे आहे. अमावस्येला कोणाला तरी दानसुद्धा करा, यथाशक्तीने पाच रुपये, दोन रुपये, एक रुपया दान करा, अन्नदान करा, वस्त्रदान करा, काही दान करा, पण अमावस्येच्या दिवशी आणि लक्ष्मीपूजन दिवशी संध्याकाळी नक्की दान करा. यामुळे पितृदोष आपल्या डोक्यावरील जातो. यानंतर अजून महत्त्वाचे म्हणजे बघा, या दिवशी घरांमध्ये स्वास्तिक सात्विक जेवण व्हायला पाहिजे. बघा, बऱ्याच ठिकाणी लक्ष्मीपूजनाला पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो, पण काही घरांमध्ये मांसाहार केला जातो. हे अतिशय चुकीचं आहे, असे करू नका. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुळशीचे पान या दिवशी तोडू नका, आधीच्या दिवशी तोडून ठेवा, कारण या दिवशी पूजनमध्ये बघा तुळससुद्धा लागते. तर आधीच्या दिवशी तुम्हाला तुळशीचे पान स्वच्छ तोडून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. तसंच अमावस्येला म्हणजेच लक्ष्मीपूजनाला पैसे उधार घेऊ नका, उधार कोणाला देऊ नका. पैशाची देवाणघेवाण किंवा तुम्ही वस्तू विकत घेत असाल चालेल, पण पैसे उधार दे मला लागतात हजार पाच हजार असे अजिबात करू नका किंवा कोणाला देऊ पण नका. याचा वाईट परिणाम खरंच आपल्या आयुष्यावर होतो. आणि जी चूक मी तुम्हाला स्टार्टिंगला बोलली होती ती खूप महिला करतात, ती म्हणजे संध्याकाळच्या वेळेस झाडू मारू नका. पण संध्याकाळी आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत. संध्याकाळी ही माता लक्ष्मी येण्याची वेळ आहे, आपल्याला लक्ष्मीला बोलवायचे आहेत. घाण झाली असेल तरी ती तुम्हाला हाताने थोडीशी भरून घ्या, चालेल, पण झाडू मारू नका. संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मीपूजन दिवशी तुम्हाला झाडू मारायचा नाही. संध्याकाळी जे करायचे ते सकाळी बाराच्या आत करून टाका किंवा सूर्य अस्तांच्या अगोदर करा. त्यानंतर सं संध्याकाळी तुम्हाला झाडू मारायचा नाही आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजन झाल्यानंतर सकाळी सकाळी वाटले तरी सकाळ सहाला सातला उठून झाडू मारा, पण संध्याकाळी लक्ष्मीपूजन दिवशी झाडू मारू नका. लक्ष्मीपूजन दिवशी रात्री बारा वाजता आपल्याला एक झाडूचा उपाय पण करायचा आहे, तर तो कसा करायचा आहे याचा व्हिडिओ लवकरच आपल्याला चॅनलवर येईल. पण मी सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवा, सांगितलेल्या गोष्टी लक्ष्मीपूजन दिवशी करा, ज्या ज्या नाही करायच्या त्या कटाक्षाने टाळा, जेणेकरून माता लक्ष्मीचे आगमन होईल. केलेल्या सेवेचे, केलेल्या लक्ष्मी पूजनाचे संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.